मित्रांनो नमस्कार, मी विजय तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत पोचले असाल तर चॅनल आपलं लागले सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन विषय आणि वेगवेगळ्या विषयांवरती नेहमीच बोलत असतो आपण. आज एक वेगळा विषय घेऊन आलो आहे बैलगाडा शर्यत क्षेत्रातलाच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मग जर तुमचे काही मतं असतील तर ते कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. मित्रांनो, खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये जेव्हापासून आपण एंट्री केली तेव्हापासून मी अनेक गोष्टी मांडत राहिलो. प्रत्येक वेळी वेगवेगळी गोष्ट जी काही ट्रेंडिंगला असेल किंवा त्या गोष्टीचं काहीतरी या सगळ्या गोष्टींना कुठेतरी म्हणजे आपण पुरून उरतं म्हणूया, त्या सगळ्या गोष्टी मी नेहमीच मांडत आलो पहिल्यापासूनच. आत्ता एक विषय मित्रांनो, मी खरं तर या विषयावरती आधीसुद्धा खूप बोललेलो आहे, तो म्हणजे सर्जा बैलाचे मालक रणजित निंबाळकर सर. खरं तर सरांचं गाव आणि माझं गाव याच्यामध्ये फारसं अंतर नाही आहे, पण तरीही मी अजून सरांशी वैयक्तिक भेट घेतलेली नाही अजून तरी. कारण कसं होतं, काही गोष्टी या थोड्या लांब राहिल्यानेच मला वाटतं बरं असतं. सो त्याच्यामुळं मी जास्त त्यांच्या अजूनही जवळ गेलेलो नाही किंवा त्यांच्याशी भेटही घेतली. मला ती घ्यायची भेट त्यांची, ज्या दिवशी घेईल ती ग्रेट भेट असेलच. परंतु सरांबद्दल मी पहिल्यापासूनच पॉझिटिव्ह गोष्टी त्यांच्या मांडत आलेलो आहे आणि इथून पुढे पॉझिटिव्ह गोष्टीच मांडत राहील. खरं तर त्यांचा एक मी व्हिडिओ बघितला सकाळी, कारण मी या प्रोसेसमध्ये जी पाठीमागच्या 2 महिन्यामध्ये मी व्हिडिओ जास्त बनवले नव्हते, या प्रोसेसमध्ये मी थोडा पाठीमागे राहिलो होतो. आणि विषय असा झाला की मग कधीकधी मग काय होतं, विषय असा होतो की आपल्याला त्या गोष्टींमधलं नॉलेज असेल किंवा आपल्याला जर माहिती असेल तर त्या गोष्टींवरती बोलावं, असं माझं वैयक्तिक मत असतं. आणि मी त्या गोष्टी मी खूप खूप फॉलो करत असतो. कारण चुकीचं काहीतरी बोलल्याने वेगळा विषय वाढण्यापेक्षा मी म्हणतो थोडं विचार करून बोललेलं कधीही चांगलं. मी त्यांचा व्हिडिओ एक सकाळी बघितला, त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिली होती आणि बाकीच्या गोष्टी होत्या ज्या त्यांच्यासाठी उपयुक्त होत्या किंवा महत्त्वाच्या होत्या, माझ्यासाठी तितक्या त्या महत्त्वाच्या नाही. त्यामुळे त्या गोष्टींकडे मी जास्त लक्ष न देता मी एक गोष्ट त्यांच्यातली मला जी आवडली त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवतो आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की मी लपून छपून कुठलीच गोष्ट खेळत नाही आणि त्यांचं एक स्वप्न होतं किंवा आहे किंवा असेल किंवा इथून पुढे राहील की बकासूरची गाडी असेल त्याच गाडीमध्ये सर्जाची गाडी पळवायची. आता विचार जर केला तर अनेक बैलगाडा मालक असतात की जे विचार करतात की मोठ्या टॉपच्या गाड्यांमध्ये आपला बैल पळवाय नको, त्यांची शर्यत झाल्यानंतर मग निवांत आपली शर्यत लावूया, म्हणजे निवांत आपली 1 2 3 चिट्ट्यामध्ये असं करूया. आणि मग ज्या गटामध्ये एखादा टॉपचा बैल नसेल, उदाहरणार्थ बकासूर असेल, मथुर असेल, त्यांच्या लेवलमधले बैल नसतील तर आपली गाडी पळवूया असा अनेकांचा समज असतो. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं काही चुकीचं नाही, कारण प्रत्येकजण भाडं भरून आलेला असतो आणि प्रत्येकाला कुठेतरी एक अपेक्षा असतेच की काहीतरी पहिल्या 7 नंबरमध्ये कुठला तरी नंबर यावा. पण रणजित सरांबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी चंगच बांधला ह्या गोष्टीचा की मला बकासूरच्याच गटात गाडी पळवायची. आता यात चुकीचं काहीच नाही. आता कसं होतं माहिती आहे का, जे बकासूरचे फॅन्स फॉलोवर आहेत, म्हणजे आम्हीसुद्धा त्याच्यातच मोडतो, तर त्यांचं असं म्हणणं असतं की मग बकासूरच्याच गटात का, मग तुम्ही त्यांच्याविषयी बकासूरच्या विषयी तुमच्या मनात राग आहे का, किंवा बकासूरच्याबद्दल तुमच्या मनामध्ये काय असूया आहे का की ज्याच्यामुळं तुम्हाला बकासूरच्याच गाडीत तुमचा बैल पळवायचा आहे. खरं तर मित्रांनो, खेळ हा खेळ खिलाडू वृत्तीनं बघितला तर मला वाटतं त्याची तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी तुम्ही भावनिकतेनं जर बघितला किंवा इमोशनली तुम्ही जर याच्यामध्ये ॲड झाला तर मला वाटतं तुम्हाला हे समजणार नाही किंवा समजलं तरी आपल्याला ते पटणार नाही, रुचणार नाही. सो त्याच्यामुळं इमोशनली न बघता खिलाडू वृत्तीनं जर त्याच्याकडे बघितलं ना तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजतील की सरांची ही जी भूमिका आहे ती अत्यंत योग्य आहे. कारण जोपर्यंत आता रणजित सरांच्या बैलाची किंमत ही तुम्हा सर्वांना माहिती आहे, मला माहिती आहे, मी इथं सांगणार नाही किंवा काय नाही, परंतु आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि त्या बैलाची क्रेजसुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे. तो बैल कोणाच्या दावणीला होता, त्यांची काय क्वालिटी या क्षेत्रातली, बैलगाडा क्षेत्रातलं काय नाव आहे हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. आणि हे सगळं असताना मग बकासूरच्या गाडीसोबत जर गाडी पळाली आणि हार जीत होणारच असते, कोणतरी एक हरणार असतो, कोणीतरी एक जिंकणार असतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही खेळायचं आहे ते मोठ्यासोबत खेळायचं, हा त्यांचा जो स्वभाव आहे. कदाचित तो स्वभाव अनेकांना पटत नाही किंवा किंवा काय असेल ते असेल, पण तो प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो आणि जो ज्याचा त्याला तो म्हणजे आपण म्हणतो की त्याचा त्याला प्यारा असतो, तसाच त्यांचासुद्धा आहे. आणि त्यांचं म्हणणं एकच आहे की या सगळ्या गोष्टींमधून जर विचार केला आपण बारकाव्यानंतर की एक दिवस तरी सर्जा जिंकेल, एक दिवस तरी बकासूरच्या म्हणजे जो गट असेल त्या गटामध्ये सर्जाला विजय होईल आणि तो विजय ते सर्जा जिंकल्या म्हणजे सर्जा जिंकलेलाचा विजय त्यांना आनंद असेलच, पण त्याचबरोबर बकासूरच्या गाडीत जिंकला याचा आनंद द्विगुणित असेल आणि त्यावेळेस त्यांचं इक्वलेशन जे असेल ते दोघांमध्ये असेल. कारण शर्यत क्षेत्रामध्ये मला वाटतं अशाच पद्धतीने खेळलं पाहिजे. शर्यत क्षेत्र हे लपून छपून खेळण्याचं क्षेत्रच नाही. ज्याच्या बैलात दम असतो ना हो, आणि ज्या बैलगाडा मालकाची छाती भरदार असते त्याला लपायची छपायची गरजच लागत नाही. हरलो तरी चालेल पण टॉपमध्येच खेळायचं, हा त्यांचा स्वभाव मला खरंच खूप आवडतो अगदी पहिल्यापासूनच, आणि म्हणूनच मी त्यांचा फॅन आहे. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचेलच. रणजित सरांना एकच विनंती राहील, व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.